नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मनोवेध कार्यक्रमामध्ये मी ॲडव्होकेट मनोज वैद्य. आपण आज एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे राज्य सरकारच्या संदर्भातला. सरकारी कर्मचाऱ्यांची जी वयोमर्यादा आहे ते वाढवण्याचा निर्णय हा विचाराधीन आहे. नेमकी काय पार्श्वभूमी आहे आणि ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष कमकुवत होतो त्यावेळेला सरकारी कर्मचारी एका आपल्या ज्या काय मागण्या असतात, ज्या अवास्तव असतात किंवा ज्याच्यामुळे समाजावरती दूरगामी परिणाम होणार असतो किंवा ज्याच्यामुळे आर्थिक बोजा पडणार असतो, अशा निर्णयाच्या बाबतीत ते जोर धरू लागतात आणि मतांचा एक जोगवा आणि मतांची एक मोठी बँक सरकारी कर्मचाऱ्यांच्या रूपाने मिळेल या आशाने सरकारी पक्ष जो असतो, जो सत्तेवर असतो निवडणुकीच्या आधी, तो अशा मागण्या मंजूर करतो आणि एक साटलोटं समाजावरती खूप मोठा एक बोजा देऊन जातो. अशा एका निर्णयाबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्याला या चर्चेसाठी आपल्या भारतीय जनता पक्षाचे एक नेते आहेत संभाजी शिंदे, जे मोठे अभ्यासक आहेत संपूर्ण राज्य सरकार, केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचे, त्यांच्याशी आपण ह्या विषयावरती चर्चा करणार आहोत. संभाजी शिंदे यांचं मी स्वागत करतो.
नमस्कार.
तर आपण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एक विषय आहे की सरकारी कर्मचारी साधारणपणे 58ला त्यांची सेवानिवृत्ती असते आणि बराच कालावधीपासून एक निर्णय प्रलंबित आहे की त्यांचं वयोमर्यादा आहे जी सेवानिवृत्तीची ती वाढवण्यात यावी. तर आता ही योग्य वेळ साधून सरकारी कर्मचाऱ्यांचे जे संघटना आहे, त्यांचे महासंघ आहे, ते मुख्यमंत्र्यांनी भेटलेत आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना सकारात्मक दिलं आहे की तुमचा 58चं वयोमर्यादा आपण 60वरती नेऊया, म्हणजे 2 वर्षाची मुदतवाढ त्या कर्मचाऱ्यांना द्यावा. तर नेमकं तुम्हाला काय म्हणजे पार्श्वभूमी ह्या मागची काय वाटते किंवा ह्याच्याबद्दल तुमची भूमिका काय?
खरं तर सरकारी कर्मचारी हा राज्य सरकारचा गाडा चालवणारा एक महत्त्वपूर्ण घटक आहे आणि या महत्त्वपूर्ण घटकाचं एक फार मोठा प्रेशर टॅक्टिस नेहमी त्या राज्य सरकारवर एक प्रकारची असते. गेल्या अनेक वर्षापासून राज्य सरकारचे कर्मचारी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे 58 60 करावा अशी मागणी त्या ठिकाणी करतायत. निवडणुका आल्या की या मागण्यांना धार येते आणि यांची जी संघटना आहे, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांची जी संघटना आहे, ही संघटना या बाबतीमध्ये वेगवेगळे प्रेशर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते.
सद्यस्थितीमध्ये पण तोच प्रकार या ठिकाणी चालू आहे. आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी पक्षाला, भारतीय जनता पक्ष महायुतीला फार मोठा फटका महाराष्ट्राने त्या ठिकाणी दिलेला आहे आणि ती वेळ साधून या ठिकाणी या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं एक प्रकारे प्रेशर टॅक्टिस त्या ठिकाणी वाढलेली आहे. एका सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली, बांठिया समिती. त्या समितीने या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये एक अहवाल राज्य सरकारला सादर केला. आता तो अहवाल सादर होऊन सुद्धा 2 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि मधल्या कालावधीमध्ये जेव्हा राज्य सरकारनं ग्राउंड ओपिनियन त्या ठिकाणी घेतलं त्यावेळेला समाजामध्ये फार मोठा विरोध या बाबतीमध्ये आहे. त्याच्यामुळे राज्य सरकार निर्णय घेत नव्हतं. परंतु आता भारतीय जनता पक्षाच्या सरकारला, महायुती सरकारला जो सेटबॅक त्या ठिकाणी बसलाय त्यामुळे या 5-6 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्याच्या हेतूने राज्य सरकार हा असा निर्णय घेत आहे असं आमचं त्या ठिकाणी मत आहे आणि राज्य सरकार याला बळी पडतंय अशी आमची त्यामागे भूमिका आहे.
म्हणजेच मग राज्य सरकारी कर्मचारी आहेत आणि त्याचे कुटुंबीय यांचा एक मोठा मतांचा स्टेक आणि त्यांचं संपूर्ण जे एक पण त्याच्या या बाबतीत आपण जर विचार केला तर जर हे एवढे कर्मचारी आहेत त्यांना मुदतवाढ दिली तर आज बेरोजगारीचा हा पण प्रश्न मोठा तितकाच गंभीर आहे आणि मग ते जे तरुण आहेत त्याचा फटका पण ह्या निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला बसलेलाच आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एकीकडे हे जर मतं मिळवायच्या प्रयत्नात त्यांना जर सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी मुदतवाढ दिली 2 वर्षाची, पण मग ते जे काय तरुण आहेत ज्यांच्या नोकरीची ज्यांना आशा आहे त्यांच्यावरती नाही का हा अन्याय होणार?
एकदम 100% तुमचं मत बरोबर आहे. सध्या राज्य सरकारमध्ये 75,000पेक्षा जास्त पद रिक्त आहे त्या कर्मचाऱ्यांवर राज्य सरकार त्या ठिकाणी काम करतंय. गेल्या 2-2.5 वर्षापासून करोना झाल्याच्या नंतर राज्य सरकार ही पदं भरेल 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 अशा आशेवर त्या ठिकाणचे बेरोजगार युवक त्या ठिकाणी होते. राज्य सरकारने त्याच्यामध्ये दिरंगाई केली. या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा फटका त्या ठिकाणी राज्य सरकारला बेरोजगारांकडनं बसलेला आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या मतांची आकडेवारी जर पाहिली तर याच्यामध्ये तरुण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदानाला उतरला आणि तो सरकारच्या अँटी होता, ही ग्राउंड रिअलिटी आहे. 75,000 कर्मचाऱ्यांची नवीन भरती आणि दरवर्षी 25,000 कर्मचाऱ्यांची होणारी निवृत्ती, त्यामुळे तो जो तरुण आहे तो तरुण त्या ठिकाणी नोकरीच्या आशेत आहे. परंतु आज जर समजा, आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारने एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ह्या बेरोजगारांची संख्या महाराष्ट्रामध्ये कोट्यावधींच्या घरात आहे. आज शिक्षणाची दारं सगळ्या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पदवीधर त्या ठिकाणी झालेत. इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल या क्षेत्रामध्ये किंवा कॉमर्स किंवा इतर आर्ट्स या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तरुण तरुणी बाहेर पडलेले आहेत आणि त्यांना एक आशा आहे की आम्हाला सरकारी नोकरी त्या ठिकाणी मिळेल. परंतु जेव्हा या कर्मचाऱ्यांचं वय 58 वरून 60 केलं जाईल त्यावेळेला त्यांच्या भरतीला त्या ठिकाणी प्रतिबंध केला जाईल आणि त्या ठिकाणी जी दरवर्षी नवीन 25,000 लोक रिटायर्ड होतात त्याच्यामध्ये नवीन जे मनुष्यबळ राज्य सरकारला मिळणार आहे ह्या नवीन मनुष्यबळाला यापासून मुकावं लागणार आहे. राज्य सरकारनं या 5 लाख लोकांना खुश करताना सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न या ठिकाणी या बेरोजगार तरुणांना नोकरी देण्याचा केला पाहिजे. जर ते बेरोजगार तरुण आज महाराष्ट्रामध्ये समजा 50 लाखाच्या घरामध्ये असतील तर त्यांचे सगळे कुटुंबीय विचार केला तर ती कोट्यावधी मतं राज्य सरकारला या ठिकाणी गमवावी लागतील. आणि या बाबतीमध्ये राज्य सरकारने जर असा निर्णय घेतला तर राज्य सरकारला याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतील, असं एक कार्यकर्ता म्हणून मला त्या ठिकाणी वाटतं. आज समाजामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांची यांनी 2-3 दिवसापूर्वी बैठक घेतली या कर्मचारी महासंघानं आणि वेगवेगळ्या प्रेशर टॅक्टिस CM साहेबांवर दिल्या, त्यावेळेला CM साहेबांनी ज्यावेळेला डिक्लेअर केलं की मी आता लवकरच हा निर्णय घेतोय, त्याचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं रिबाउंड झालेलं आहे. आणि बेरोजगार ज्या संस्था आहेत किंवा बेरोजगार युवक आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात राज्य सरकारला या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे की असं काही करू नका, कृपा करून आमच्या नोकऱ्या हिरावून घेऊ नका. आम्ही आत्ताच त्या ठिकाणी पदवीधर झालो की आम्ही गेली 4-4, 5-5 वर्ष सरकारी नोकरीची वाट पाहतोय आणि त्यांचा जर रोजगार हिरावून घेतला तर याचं या फलित राज्य सरकारला त्या ठिकाणी भोगावं लागेल, असं जे फळ आहे ते भोगावं लागेल, असं माझं एक कार्यकर्ता म्हणून प्रामाणिक मत आहे. 5 लाख कर्मचाऱ्यांना खुश करताना 50 लाख लोकांना तुम्ही नाराज करताय, हे राज्य सरकारनं त्या ठिकाणी स्वीकारलं पाहिजे. 50 लाख लोकांना खुश केलं पाहिजे, या तरुण पिढीला खुश केलं पाहिजे, नाहीतर लोकसभेवरचा निर्णय जसा झाला विधानसभेला सुद्धा त्याचं रिपिटेशन व्हायला वेळ लागणार नाही.
दुसरा मुद्दा असा आहे की जे सरकारी कर्मचारी 58 वर्षाचे आहेत तर त्यांचं आरोग्याविषयीच्या तक्रारी आहेत, त्यांना जे कार्यालयात जायला प्रवास करावा लागतो किंवा त्यांचं एकूणच कार्यक्षमता आहे, वयोमानानुसार जे परिणाम होतो, ते ह्या सगळ्या गोष्टींचा पण विचार झाला पाहिजे, असं काय वाटतं या बाबतीत?
खरं तर मी गेली 25 वर्ष साधारणपणे शासकीय सेवांशी निगडीत कामकाज त्या ठिकाणी पाहतो. आमचा एक अभ्यास असा आहे की 55 वय झालं की पुढचे 3 वर्ष जो शासकीय कर्मचारी असतो त्याची फिजिकल हेल्थ त्या ठिकाणी डाऊनस्ट्रीमला असते आणि त्याला वेगवेगळे विकार, शुगर असेल किंवा BP असेल, हे वेगवेगळे प्रकार चालू होतात. त्याची एफिशियन्सी कमी झाल्यामुळे पुढची 3 वर्ष तो फक्त निवृत्तीचे वेध त्याला लागलेले असतात आणि त्या 3 वर्षामध्ये त्याच्याकडनं एफिशियन्सी काम होत नाही. कोरोनाच्या कालावधीमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर कोरोनाच्या कालावधीमध्ये 55 पेक्षा ज्यांचं वय जास्त आहे अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना कोरोनाच्या कालावधीमध्ये घरी बसवलं होतं. त्या लोकांना कामावर बोलवलं नव्हतं. शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी काम करत होती, पण पोलीस असेल किंवा राज्य सरकारी कर्मचारी असतील किंवा केंद्र सरकारचे कर्मचारी असतील, 55च्या पुढच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगितलं तुम्ही घरी राहा, का त्यांची इम्युनिटी त्या ठिकाणी कमी झालेली होती आणि 55च्या नंतर इम्युनिटी कमी होते. तुम्ही आता समजा भारतीय माणसाचं आयुर्मान पाहिलं तर त्या आयुर्मानामध्ये 55 हे वय असं झालं की त्याची इफिशियन्सी 55 कमी झालेली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो तरुण वर्ग त्या ठिकाणी येईल तो एक नवीन उमेद घेऊन आज साधारणपणे वयाच्या 25व्या 26व्या वर्षी लोक सरकारी नोकरीच्या प्रतीक्षात असतात, नोकऱ्या संधी प्राप्त करण्यासाठी जातात.
हां
याच्याकडे काम करण्याची म्हणजे त्याच्याकडे उभ्या असतो, त्याला आनंद असतो की मी आता एक वेगळ्या इफिशियन्सीने काम करेल. त्याच्याकडे आधुनिक शिक्षण घेतलं असल्यामुळे तो डिजिटल यंत्रणेशी निगडीत असतो. जुने सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्याकडे संगणकीय ज्ञान नाही आहे, त्याच्यामुळे नवीन विविध तंत्रज्ञान आहे ते आत्मसात करण्याचा ते प्रयत्न करत नाहीत.
हां, नवीन तंत्रज्ञान आहे ते.
राज्य सरकार पण त्यांचं खूप काही ट्रेनिंग घेत नाही. नवीन कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग घेतलं जातं. हे नवीन कर्मचारी पूर्वीच्या कर्मचाऱ्यांपेक्षा इफिशियंट त्या ठिकाणी काम करतात. त्याच्यामुळे फिजिकल हेल्थ हा विचार केला तर 55च वय त्या ठिकाणी केलं पाहिजे अशी सगळ्या तरुणांची सुद्धा मागणी आहे. आणि साधारणपणे 55च्या नंतर घरी जरी रिटायर्ड म्हणून बसले तरी त्या बाबतीमध्ये निश्चित ते सुद्धा त्या ठिकाणी आराम करतील. आता जे रिटायर्ड लोक होतात त्यांना सगळे पेन्शनर आहेत, आता 2005च्या नंतर जे लोक आले ते अजून रिटायरमेंटला आलेले नाही आहेत, त्यामुळे 2005च्या पूर्वीच्या सगळ्या लोकांना पेन्शन घरी बसून मिळणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची याच्यामध्ये साधारणपणे 55च्या नंतर लोकांच्या रजा शिल्लक असतात, काही काहींच्या 700 रजा, काहींच्या 800 रजा. हे लोक काय करतात, 55च्या नंतर त्या रजा घेऊन घरीच बसतात. म्हणजे त्या वर्षाचा जर त्यांचा अटेंडन्स काढला तर तो अटेंडन्स साधारणपणे 30-40% त्या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे ह्या रजा राज्य सरकारला ते विकतात आणि डायरेक्ट घरी बसतात. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्याच्यामध्ये होणं गरजेचं आहे
एकूणच जरी हा राज्य सरकारला वाटत असला निर्णय काही लोकांना खुश करण्यासाठी घेतला जावा आणि त्याच्यातनं काही मतांची बेगमी व्हावी, असं साधारणपणे हिमाचल प्रदेशमध्ये जे राज्य सरकार सगळ्यात जास्त कर्मचारी तिकडे आणि तेच मतदार ठरवतात की इथे सरकार कोणाचं यावं. पण तो महाराष्ट्र सरकारची, महाराष्ट्र राज्याची जी लोकसंख्या आणि त्याचं एकूणच हे पाहिलं तर इथे काही तसं नाही आहे. परंतु सध्या भांबवलेले सत्ताधारी आहेत ते अशा पद्धतीचा निर्णय घेतील का हा एक मोठा विषय आहे. परंतु जरी मला असं वाटतं की सेवानिवृत्तीचं वय वाढवलं आणि युवकांची जर एकूणच संख्या पाहिली तर प्रत्येक युवकाला वाटत असतं जो सुशिक्षित आहे, ज्याला सरकारी कर्मचारी व्हायचं आहे, तर अशा सगळ्यांचा एक धारणा आहे की मला नोकरी लागू शकते परंतु माझी नोकरी हे घेऊन टाकतील म्हणून. आणि असा जर निर्णय घेतला तर तो राज्य सरकारला नक्कीच हे राहील, म्हणजे नुकसानकारक राहील जर सगळ्या परिपक्षातनं आपण जर पाहिलं तर. आणि मला असं वाटतं की या बाबतीत तरुणांनी पण सगळीकडे भूमिका घेतली पाहिजे.
निश्चितपणे.
आणि
आणि याच्यामध्ये एक दुसरं अर्थकारण मला याच्यामध्ये सांगायचं आहे की राज्य सरकार काय सांगतंय की सर आम्ही 58ला त्यांना रिटायर केलं तर आम्हाला त्यांना पेन्शन द्यावी लागेल.
हां
परंतु याच्यामध्ये आत्ता राज्य सरकारचा एखादा कर्मचारी जर निवृत्त होणार असेल तर त्याला त्याच्या पगाराच्या साधारणपणे मूळ पगाराच्या 40% त्याला पेन्शन मिळते. समजा एखाद्या राज्य सरकारच्या एखाद्या पदावर काम करणाऱ्या एखाद्या कर्मचाऱ्याला 80,000 रुपये पगार असेल तर त्याला 30,000 रुपये पेन्शन त्या ठिकाणी साधारणपणे मिळते. आता राहिलेले उर्वरित 50,000 रुपये आहेत. एखादा नवीन जेव्हा बेरोजगार त्या पदावर येतो तेव्हा त्याला इनिशियल स्टेजला 50,000 रुपये पगार असतो. म्हणजे तो कर्मचारी गेल्यामुळे काय फारसा फरक पडणार नाही. राज्य सरकार ज्या आर्थिक आता या बांठिया समितीच्या अहवालामध्ये काय लिहिलंय माहीत नाही, परंतु त्याचा सरकारवर कुठलाही बोजा पडत नाही. एक नवीन तरुणाला रोजगार त्या ठिकाणी मिळतो, एक इफिशियंट कर्मचारी त्या ठिकाणी येतो, त्याला पेन्शन दिली, जुन्या कर्मचाऱ्याला पेन्शन त्या ठिकाणी मिळते. आणि हा जो नवीन कर्मचारी हा पेन्शन मुक्त आहे, त्याला पेन्शन पण द्यायची नाही आहे, तेव्हा राज्य सरकारला त्याच्या पेन्शनचं कॉन्ट्रीब्युशन सुद्धा त्या ठिकाणी टाकावं लागत नाही. हा याच्यातला एक महत्त्वपूर्ण भाग आहे. राज्य सरकारची कर्मचारी संघटना या बाबतीमध्ये राज्य सरकारची दिशाभूल करतायत की नवीन कर्मचारी म्हणजे या कर्मचाऱ्यांना एक्सटेन्शन दिल्यामुळे आमच्यावर पेन्शनचं बर्डन येणार नाही, एकदम चुकीची धारणा आहे. या नवीन लोकांना पगार जुन्या कर्मचाऱ्यांप्रमाणे निश्चित नाही आहेत. आता तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा हे कर्मचारी 58च्या पुढे जातात तेव्हा त्यांना प्रमोशन मिळतं. त्यांना प्रमोशन मिळालं की त्यांना त्यांच्या मूळ वेतनामध्ये सुद्धा वाढ होते. म्हणजे तो जर 58व्या वर्षी 80,000 रुपये पगार घेत असेल तर साधारणपणे 60व्या वर्षापर्यंत त्याचा पगार 1 लाख रुपये होतो.
हां
आणि आता तो एक वेगळा मुद्दा आहे.
तो एक वेगळा बोजा पडू शकतो.
त्याच्यामध्ये परत काय होतं, पे कमिशन्समध्ये मध्ये येतात. पे कमिशन्समध्ये आलं आणि त्या कर्मचाऱ्याला ते पे कमिशन जर लागू झालं तर त्याची पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होते, त्याच्या पगारामध्ये सुद्धा वाढ होते. या सगळ्या बाबतीमध्ये राज्य सरकारने विचार करण्याची गरज आहे. महाराष्ट्रातला तरुण अतिशय चिडलेला आहे आणि हा तरुण जर चिडला आणि राज्य सरकारने हा 58चा निर्णय जर 60 केला तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्य सरकारला या तरुणांच्या रोषाला निश्चित बळी पडावं लागेल. महाराष्ट्रामध्ये करोडो लोक बेरोजगार आहेत. यावेळची निवडणूक बेरोजगारी आणि महागाई या मुद्द्यावर लढली गेली आहे लोकसभेची निवडणूक.
बरोबर आहे.
त्यामुळे येणारी विधानसभेची निवडणूक सुद्धा बेरोजगारी या मुद्द्यावर लढवली जाईल आणि महाराष्ट्रातला जो तरुण बेरोजगार आहे, अभियंता आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामधले ग्रॅज्युएट आहेत, अतिशय खूप मोठा वर्ग या ठिकाणी उपलब्ध आहे, तो या सरकारवर निश्चित नाराज होईल. याचा विचार सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी त्या ठिकाणी निश्चित केला पाहिजे आणि निश्चितपणे या कर्मचारी संघाच्या दबावाला बळी न पडता हे वय 58 वरून 55 कसं करता येईल आणि त्याच्यामध्ये पण मेडिकल टेस्ट व्हायला पाहिजेत. वयाच्या 55 नंतर या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मेडिकल हे टेस्ट व्हायला पाहिजेत की तो इफिशियंट आहे का, इफिशियंट नसेल तर वयाच्या 55 वर्षी त्या ठिकाणी त्याला घरी पाठवलं पाहिजे. परदेशामध्ये तुम्ही ज्यावेळेला एखाद्या ठिकाणी जाता त्यावेळेला त्या ठिकाणी असणारा कर्मचारी वर्ग तुम्ही पाहिला तर सगळा तरुण वर्ग त्या ठिकाणी त्यांचं प्रशासन चालवत असतो. सगळे प्रगत देश आहेत त्याच्यामध्ये तरुण वर्ग चालवत असतो. आपल्या देशामध्ये ही उलटी गंगा त्या ठिकाणी वाहते आणि महाराष्ट्रामध्ये जर अशी उलटी गंगा वाहत असेल तर राज्य सरकारला निश्चित याचे परिणाम भोगावे लागतील आणि पदवीधरांच्या रोषाला बळी पडावं लागेल.
हा विषय एवढा मोठा आहे की ह्याच्यावरती जितकं खोल जाऊ तितके त्याचे राजकीय, सामाजिक, आर्थिक या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घेतला पाहिजे. आणि जे संभाजी शिंदे यांनी जी भूमिका मांडली आहे तर त्याचा नक्कीच या राज्य सरकारने ही जी भावना आहे ही प्रत्येक तरुणाची भावना आहे आणि जो विचारवंत आहे, जो तरुण आहे आणि त्याला हे जर अशा पद्धतीचा निर्णय लादला गेला तर त्याचे खूप मोठे फटके या राज्य सरकारला त्याच्या निवडणुकीमध्ये मिळतील यात काही शंका नाही. धन्यवाद संभाजी शिंदे, आपण जे इथे आम्हाला विचार दिले त्याबद्दल Aapla Maharashtra Digital तुमचे अत्यंत आभारी आहे.
धन्यवाद.